रोज टिफिनला काय द्यावं असा प्रश्न तुम्हाला देखील पडतो का? तर ही बटाट्याचा कीस करून केलेली भन्नाट भाजी तुम्हीसुद्धा एकदा नक्की ट्राय करून पहा. लहानांपासून मोठ्यांना नक्की आवडेल अशी ही भाजी आहे. तर ही कशी करायची ते आपण पाहू. इथे मी दोन बटाटे घेतलेले आहेत आणि एक कांदा घेतलेला आहे. आपण बटाट्याची साल काढून घेणार आहोत आणि ते किसून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये पाणी घालून ठेवणार आहोत. त्यानंतर आपण कांदा कट करायला घेऊ. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे आपण कांद्याचे बारीक बारीक काप करून घेणार आहोत. इथे फोडणीची तयारी करू. गॅस चालू करून त्यावरती कढई ठेवली आहे. त्यानंतर त्यामध्ये तेल घातलं आहे. तेल छान तापलं की त्यामध्ये आपण जिरे घालून घेणार आहोत. जिरे छान तडतडले की त्यामध्ये कढीपत्ता घालणार आहोत आणि त्यानंतर लगेचच आपण त्यामध्ये कांदा घालून घेणार आहोत. एक ते दोन मिनिटपर्यंत आपण इथे कांदा परतणार आहोत. ही भाजी करायला फार वेळ लागत नाही. घाई गडबडीमध्ये देखील ही भाजी खूप छान होते. इथे आपला कांदा परतून झाला की आपण त्यामध्ये शेंगदाणे आणि मिरचीचा केलेला कूट घालून घेणार आहोत. त्यानंतर तो आपण छान परतून घेणार आहोत. साधारण एक ते दोन मिनिटपर्यंत हा कूट परतून झाला की त्यामध्ये आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. नंतर कोथिंबीर पण आपण छान मिक्स करणार आहोत. त्यानंतर आपण किसून घेतलेले बटाटे यामध्ये घालणार आहोत. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही पाहू शकता. त्यानंतर आपण बटाटे मिक्स करून घेऊन त्यामध्ये मीठ घालणार आहोत चवीनुसार. परत एकदा मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये आपण मसाले घालून घेऊयात. हळद आणि धना जिरा पावडर, बस एवढंच घालायचं आहे आपल्याला. थोडा शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. आपण तिखट टाकायची वेगळी गरज नाही, मिरची आधी घातलेली आहे. त्यानंतर कोथिंबीर घालून आपली भाजी रेडी आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.